नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा कृषी मित्र अविनाश मेमाणे, memanekrushidip या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, शेतकरी ज्यावेळेस ओपन प्रक्षेत्रावर गुलाबाची लागवड करतोय तर ओपन प्रक्षेत्रावरची गुलाब शेती म्हणजे प्रवाहाच्या विरुद्ध काम करणं. बऱ्याच वेळा जे क्लायमेटमध्ये बदल करतायत त्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना गुलाबामध्ये डावणी मिल्ड्यू व्यवस्थापन जमत नाही, रोगकीड व्यवस्थापन जमत नाही, पाणी व्यवस्थापन जमत नाही, किंवा अगदी एकदा जमिनीची निवड चुकली गुलाबामध्ये की तुम्हाला सगळ्याच्या पुढच्या अडचणीत अडचणीत असतात आणि उत्पादन म्हणावं असं मिळत नाही. शेतकऱ्यांनो, <clears throat> याच गोष्टीचा विचार करून आपण एकाच छताखाली शेतकऱ्यांना संपूर्ण मार्गदर्शन देण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यासाठी आपण एक सेमिनार आयोजित केलेले आहे. तर या सेमिनारमध्ये नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मध्ये हे सेमिनार असणार आहे आणि या सेमिनारमध्ये तुम्हाला काय काय शिकायला मिळणार. शेतकरी मित्रांनो, या सेमिनारमध्ये तुम्हाला गुलाब लागवडीपासून ते अगदी मार्केटिंग पर्यंत, म्हणजे गुलाब लागवडीपासून म्हणजे काय की अगदी जमिनीची निवड ते अगदी मार्केटिंग पर्यंत कोणता शेतकरी गुलाबाची लागवड करू शकतो, कोणत्या शेतकऱ्यांनी गुलाबाची लागवड केली पाहिजे, कोणत्या भागातील शेतकऱ्यांनी व्हरायटी सिलेक्शन करत असताना काळजी घेतली पाहिजे, कोणत्या मार्केटला कोणत्या गुलाबाची व्हरायटी चालते, किंवा जेव्हा शेतकरी व्हरायटी सिलेक्शन करतोय तर व्हरायटी सिलेक्शन करत असताना देसी व्हरायटी लावल्या पाहिजे का हायब्रिड व्हरायटी लावल्या पाहिजे. ज्यावेळी शेतकरी मातीची निवड करतोय तर मातीची निवड करत असताना बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये काही शंका असतात की बाबा लाल मातीमध्ये आम्ही गुलाब लागवड करावी का, काळ्या मातीमध्ये आम्ही गुलाबाची लागवड लागवड करावी का, लागवड करत असताना दोन बेडमधलं अंतर किती असावं, दोन रोपातलं अंतर किती असावं, गुलाबामध्ये जे पहिले सहा महिने सहा महिने व्यवस्थापन त्यामध्ये कसं केलं जातं, किंवा गुलाबामध्ये जे रेग्युलर आहे रेग्युलर व्यवस्थापन कसं असतं, जी जी आम्ही क्वालिटी उत्पादन काढतो, जी आमच्या फुलाची प्रत असते, बऱ्याच शेतकऱ्यांना त्या मनामध्ये शंका आहेत की तुम्ही त्याचं उत्पादन एवढं क्वालिटी कसं घेता, किंवा तुमची स्टेम साईज स्टेमची साईज चांगली आहे, लेंथ चांगली आहे, बड साईज चांगली असते, जो फुलाचा नॅचरली कलर आहे हा कलर चांगला असतो, त्यामुळे तुमचं व्यवस्थापन कसं असतं. शेतकऱ्यांना प्रत्येक शेतकऱ्याशी फोनवर बोलणं शक्य नाही, त्यासाठी आपण एक सेमिनार आयोजित केलेला आहे. नऊ नोव्हेंबर वार रविवार दोन हजार पंचवीस रोजी हा जो सेमिनार आयोजित केलेला आहे, या सेमिनारमध्ये तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शन एका छताखाली मिळणार आहे. एक मागचं एक सेमिनार झालं आपलं सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये झालं, बऱ्याच शेतकऱ्यांचा उदंड प्रतिसाद त्यामध्ये मिळाला आणि बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन येत होते की परत सेकंड सेमिनार कधी आहे, तर पुढे व्हॅलेंटाईन सुद्धा येतोय, बऱ्याच शेतकऱ्यांना गुलाबामध्ये व्यवस्थापन करायचे, चांगलं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन घ्यायचे, त्यासाठी आपण हा सेमिनार आयोजित करतोय. प्रति व्यक्ती सातशे रुपये याप्रमाणे जी फी फी आकारण्यात येत आहे आणि त्यामध्ये शेतकऱ्यांना लागवडीपासून ते काढणीपर्यंत बाकी तुमची स्नेहभोजनाची व्यवस्था असते, कारण बरेच शेतकरी लांबून येत असतात, त्यासाठी शेतकऱ्यांना जेवणाची व्यवस्था त्यामध्ये केली जाते. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सुद्धा या सेमिनारमध्ये सहभागी व्हायचं असेल तर स्क्रीनवर माझा नंबर दिलाय, माझा नंबर तुम्ही व्हॉट्सअप किंवा डायरेक्ट कॉल करू शकता आणि आजच आपली सीट या ठिकाणी बुक करू शकता. लवकरात लवकर आपली सीट बुक करा आणि या संधीचा तुम्ही लाभ घेऊ शकता. धन्यवाद.